borivali पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा जनरल करिअप्पा पूल. गेल्या काही वर्षात या पुलावरील फुटपाथच्या लाद्या निघाल्यात. फुटपाथला पूर्वी गज होते, त्यातले बरेचसे गज गायब झालेत. पुलावर चढण्यासाठी असणाऱ्या जिन्याचीही दुरवस्था झाली आहे. जिन्याच्या खांबांना गंज चढलाय, पायऱ्यांचीही झीज झाली आहे. इतक्या वर्षात या पुलाची डागडुजी का केली गेली नाही असा प्रश्न स्थानिक नागरिक विचारतायत.
या ठिकाणी आपण बघत असाल, त्या फुटपाथच्या रेलिंग पण नाही आहेत, त्या फरशा तुटलेल्या आहेत. जे शिड्या आहेत ज्या ब्रिजवरून खाली उतरण्यासाठी, त्याची तक्रार गेले 2 ते 3 वर्षापासून आम्ही महानगरपालिकेला करत आहोत. त्या तुटलेल्या फरशा, तुटलेले रॅलिंग, त्या साईडला अर्धे रॅलिंग तुटलेले आहेत. याचे गेले 3-4 वर्ष झाले आम्ही महानगरपालिकेला प्रत्यक्षपणे सांगत आहोत. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही इथं टेंडर काढतोय, दुरुस्ती करतोय, पण काहीही उपाययोजना गेले 3 ते 4 वर्षापासून या पुलावरती झालेली नाही. नवीन पूल बांधला गेला, पण जुन्या जुन्या पुलाची दुर्दशा ही आहे तशीच आहे गेल्या 3-4 वर्षापासून. लवकरात लवकर महानगरपालिकेने या ठिकाणी रॅलिंग आणि या फरशांचं दुरुस्तीकरण करावं. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक फिरायला येतात, लहान मुलांना घेऊन येतात, ज्येष्ठ नागरिक याच्यावरून पडतात देखील. तसेच या ठिकाणी अशा रिक्षा पार्किंग करून या ठिकाणी अनधिकृत धंदे देखील होतात. त्यामुळे रेलिंग व्हावी, चांगलं फरशीकरण व्हावं. स्वच्छ mumbai सुंदर mumbai हे आपण घोषणा करतोय, पण मुळामध्ये बोरिवलीमध्ये ह्या जनरल करिअप्पाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. महानगरपालिकेने लवकरात लवकर या ठिकाणी दुरुस्तीचं काम हातामध्ये घ्यावं.
याबाबत पालिकेच्या पूल विभागाकडून माहिती घेतली असता पुलाची डागडुजी करण्यासाठी कंत्राटदार नेमण्यात आलाय. आचारसंहिता संपल्यानंतरच कार्यादेश निघतील असं पालिकेच्या पूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. या पुलावर वाहनांची बरीच वर्दळ असते. संध्याकाळच्या वेळेस तर वाहतूक कोंडीही होते. अशा वेळी पायी प्रवास करण्यासाठी फुटपाथ वापरणं गरजेचं आहे. मात्र फुटपाथची अवस्था इतकी वाईट असेल तर नागरिकांनी चालायचं कुठून? गेल्या महिन्याभरात आचारसंहितेमुळे हे काम रखडलं असेल तरी त्याच्या आधी इतकी वर्ष हे काम का होऊ शकलं नाही हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, borivali.